आणि साई सेवकचा बॅच वगैरे पण आहे बघा. चला जा पुढे, तयारी काय काय ती बघूया आपण जरा. गर्दी बघू शकता तुम्हाला मागो मागे बघूया. साईबाबा संस्थान विश्व व्यवस्था शिर्डी, साई निकेतन बिल्डिंग आहे ना, तिथून ही पालखी निघते दरवर्षी. Sai Sevak Mandal Dadar जल्लोष. आपण पाहू शकता रथ सजवलेला आहे. मस्तपैकी लाईटिंग वगैरे केली. आपण बाबांचं दर्शन घेऊया पहिलं. एक मस्त म्हणतात ना पालखीचं खास वैशिष्ट्य म्हणजे हा रथ सजवलेला असतो मस्तपैकी. इथून तुम्ही पालखी पाहू शकता. साईबाबांचा प्रसाद म्हणजे जे पालखी वगैरे दर्शन घेतल्यानंतर साईबाबांचा प्रसाद चालू आहे. ओम साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
पूर्णानंद सुखे
पहिला दिवस आहे आज पालखीचा आमच्या साई सेवकचा आणि वर्षभरापासून याच दिवसाची आम्ही वाट बघत असतो आणि आज तो दिवस आलेला आहे. आणि
निशाणी निघाली आहे पालखीची, साई पालखीची. आणि या निशाणीचा क्राऊड पाहू शकता, गर्दी किती आहे. साईनाथ माहोल मित्रांनो, अगदी साईमय वातावरण झालेलं आहे. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की. शिर्डीच ज्यांचे लागतील पाय, टळतील अपाय सर्व त्यांचे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे Utsav Majhya Maharashtracha ह्या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मित्रांनो आपण चाललो आहे दादरमध्ये. आज दादरमधील साई सेवक मंडळाची भव्य पालखी सोहळा पाहण्यासाठी. कालच आपण गेलो होतो लालबागमध्ये आणि saileela palkhi सोहळा आपण एक्सप्लोर केलेला होता. तो देखील व्हिडिओ जाऊन नक्की बघा. मस्त अगदी जंगी स्वागत प्रत्येक ठिकाणी, अगदी प्रत्येक मंडळांना जल्लोषात स्वागत केलं होतं आणि खूप छान पालखी सोहळा तुम्हाला तो देखील पाहायला मिळेल. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे.
तर आता ह्या ज्या पालख्या आहेत ना मुंबईतल्या, ह्या निघाल्या आता रामनवमी निमित्त मुंबई ते शिर्डी असा साई पालखी प्रवास करण्यासाठी. अगदी 10 दिवसाचा प्रवास असतो आणि रामनवमी निमित्त एक दिवस आधी तिकडे पोहोचतात आणि तो देखील मस्त माहोल तिकडे पाहण्यासारखा असतो. पण आज हा पालखीचा पहिला दिवस आहे, मुंबई ते शिर्डी असा पालखीचा पहिला प्रवास. तर आपण चाललो आहोत दादरमध्ये आणि मोठा भव्य पालखी सोहळा हा आहे साई सेवक मंडळाचा. पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे पालखी जेव्हा निघते ना, अलोट गर्दी तर असतेच म्हणा, पण अगदी रस्त्यावरती जागोजागी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती रांगोळ्या काढल्या जातात. जे साई भक्त आहेत ना, ते अगदी रांगोळ्या अशा छान प्रकारे काढतात. प्रत्येक रांगोळीमध्ये काही ना काही क्रिएटिव्हिटी असते, अगदी पाहण्यासारखी असते. आज आपण आता जो प्रवास असणार आहे ना, तो दादरपासून चुन्नाभट्टीपर्यंत असणार आहे. तर आपण एक दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवणार आहोत, तर संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपण निघून आता वाजले 9:30, म्हणजे साधारण 12 वाजता एक पालखी निघते, तर आपण एक 10, 10:30पर्यंत एक पोचू इथे. तर एक तास दीड तास आधी ना पालखी निघायच्या आधी एक माहोल असतो मस्त, म्हणजे आता आरती होणार, म्हणजे साई जे पदयात्री भेटतात त्यांच्यावर छान छान अनुभव आपल्याला घ्यायला मिळते आणि काय काय तयारी पालखीसाठी केलेली आहे ती संपूर्ण पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लवकर निघूया तिकडे, लवकर पोहोचूया आणि तुम्हाला देखील त्या व्हिडिओमधून चांगलं चांगलं काही दाखवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तर भेटूया दादरमध्ये, तोपर्यंत ओम साईराम. साईराम मित्रांनो, आता चाललो दादरमध्ये आणि बरोबर आता वाजले 11:15. आपण एक 10 वाजता निघालो होतो घरामधून. आता साधारण एक अर्धा पाऊण तास, एक 12 वाजेपर्यंत पालखी निघणार आहे. तर माझ्याबरोबर तनिष्का पण आले. तर आता आपण जाऊया तिकडे. काय काय तयारी असेल, म्हणजे आता पालखी निघायच्या आधी कशा प्रकारे काय काय तयारी केली आपण बघूया जरा. आणि नंतर मग पालखीचं आरती वगैरे सुरू होणार आहे, तुम्हाला एक एक करून बघायला मिळेल. तयारी कसं काय काय झाली ते बघूया आपण. या तनिष्का. मोस्ट ऑफ आहेत ना, खूप जण आलेले आहेत पदयात्री. तर खूप सारे ग्रुप वगैरे आहेत. आता उरण विभाग, ते उरणवरून आलेले आहेत ग्रुप करून. तर असे खूप जण आहेत ते ग्रुप करून आलेले आहेत. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला एक अंदाज येईल. हे बघा, तुम्ही इकडे आला तर तुम्हाला हे टोपीवर पण घेता येईल. जे नवीन असतील जे साईसेवक, त्यांना इथे घेता येईल. गॉगल्स वगैरे आहेत आणि साई सेवकचा बॅच वगैरे पण आहे बघा. चला जा पुढे, तयारी काय काय ती बघूया आपण जरा. हे बघा, हे पण आहेत. हे बघा, पंचे पण आहेत, भगवे पंचे आहेत. सर्व प्रकारे तयारी म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला घ्यायला मिळेल. आता आपण जाऊया पुढे, कशा प्रकारे तयारी. वाजंत्री देखील वाजायला सुरुवात केलेली आहे. आणि sai sevak mandal Mumbai ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रा सोहळा 2025. एक वातावरण फील करा बघता काय आहे तिकडे. आपण आता आतमध्ये पालखी वगैरे कुणीकडे ठेवली जरा बघूया जरा. आणि जा पुढे पुढे जायचं, गर्दी बघू शकता. तुम्हाला मागोमागे.
हे बघा, इकडे अजून फी वगैरे म्हणजे म्हणतात ना रजिस्ट्रेशन फ्री. हे बघा, म्हणजे जे साई सेवक पदयात्री या पालखी में सामील होतात त्यांच्यासाठी आहे. साईनाथ महाराज की जय. जा पुढे. कशा प्रकारे पाहू शकता तुम्ही इकडे तयारी चालू आहे. समोर रथ आहे, रथ. जागोजागी हे वाटप आता सुरू होईल. पाणी वाटप आहे, शिरा आहे, प्रसाद घे घे. तनिष्का घे. साईराम साईराम दादा, चला जा पुढे. तर आता आपण जाऊया पुढे. तिकडे रथ वगैरे सजवलेला आहे, तो पाहूया. साईबाबा संस्थान विश्व व्यवस्था शिर्डी, साई निकेतन बिल्डिंग आहे ना, तिथून ही पालखी निघते दरवर्षी. एक अंदाज तुम्हाला फक्त माहोल. आता आपण तो रथ बघूया, रथ सजवलेला आहे ना तो बघूया. Sai Sevak Mandal Dadar जल्लोष. आपण पाहू शकता रथ सजवलेला आहे. मस्तपैकी लाईटिंग वगैरे केली. आपण बाबांचं दर्शन घेऊया पहिलं. त्यांनी काय राजा शिर्डीचा राजा. समोरून जरा बघूया पालखी. गर्दी बघू शकता किती आहे बघा, सेल्फी काढण्यासाठी. रथ बरोबर फोटो आपला साईबाबांचा. एक मस्त म्हणतात ना पालखीचं खास वैशिष्ट्य म्हणजे हा रथ सजवलेला असतो मस्तपैकी. आता आपण जाऊया आतमध्ये, पालखी वगैरे बघूया. आरतीच्या साठी काय तयारी वगैरे केलेली आहे का. पालखी दर्शनासाठी ठेवले, थोडा थोडा आरती वगैरे होईल इथे. तनिष्का जा पुढे. इथून तुम्ही पालखी पाहू शकता. आणि तिकडे साई रथ आहे.
बघा, थोडा थोडा आरती वगैरे होईल, नंतर मग तुम्हाला जसं जमेल तसं दाखवतो तुम्हाला. तिकडे साईबाबांचा प्रसाद, म्हणजे जे पालखी वगैरे दर्शन घेतल्यानंतर साईबाबांचा प्रसाद चालू आहे. ओम साईराम. प्रसाद घेतो ना, प्रसादी चालू आहे साईबाबांचा. ओम साईराम. ओम साईराम. बघितलं कशा प्रकारे सजवलेलं आहे. तर मोस्ट ऑफ जे तयारी वगैरे कशा प्रकारे चालू आहे, काय काय सर्व इथलं वातावरण, साईमय वातावरण तुम्हाला दाखवलं. खूप जण असे फोटो वगैरे काढत आहेत आणि सर्व ठिकाणी प्रसाद वाटप आहे, लिंबू सरबत वाटप सुरू आहे. आता पुढे बघूया जे ढोल ताशा पथक आहे ना, ते कशा प्रकारे काय काय वाजवत आहे ते थोडंसं अंदाज घेऊया. आणि अगदी ह्या पालखीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी ही रीघ लागलेली आहे पालखीसाठी. आता आपण जाऊया तिकडे, जरा वाजवतात तिथे, थोडंसं एन्जॉय करूया जरा ते.
थोड्याच वेळात मित्रांनो आरती सुरू होणार आहे आणि इकडे बघता समोर आहे पालखीची निशाणी. आपण आतमध्ये आलो आहे. इकडे आहे साईरथ. थोड्या वेळात आता आरती सुरू होईल साईबाबांची.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊनिया पंचारती करू बाबांची आरती, साईची आरती करू बाबा.
उठाई बाबा सुखदातार जीवा चरण जातई गावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. करी नयनाया पूर्णानंद सुखे काया वारिसी हरिगुण गाया ऐसा येई बा साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्वहि व्यापक तू तंत्रा नमामीश्वरं नाथं भवाम्बोधिमग्नार्पितानां जनानां स्वपादाश्रितानां स्वभक्तिप्रियाणां
मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी साईबाबांची आरती झाली, दुपारची मध्यान्ह आरती. आता 12:20 झाले, एक 12:30 वाजता, 12:30 ते 12:45 पर्यंत ही आरती, बाबांची पालखी आता निघेल इथून. आणि बघू शकता मोठा क्राऊड. आता थोडा वेळ तुम्हाला पाहायला मिळेल साई रथ, साई पालखी. आपण आता इथे ते साई पदयात्री त्यांच्यावर थोडासा एक अनुभव घेऊया पहिल्या दिवसाचा. थोडा आपल्याबरोबर एक ग्रुप आहे साई सेवकचा, तो जाणून घेऊया त्यांच्याबरोबर आता पहिल्या दिवसाचा जो काय अनुभव आहे त्यांचा तो. तुला काय सांगशील, आता पहिला दिवस आहे पालखीचा?
पहिला दिवस आहे आज पालखीचा आमच्या साई सेवकचा आणि वर्षभरापासून याच दिवसाची आम्ही वाट बघत असतो आणि आज तो दिवस आलेला आहे. आणि आता थोड्या वेळात पालखी निघेल, निशाण निघेल आणि मग आमची वारी सुरुवात होईल शिर्डीला जायची.
बरं, किती वर्ष आले तुम्हाला आता ह्या साई सेवक पालखी म्हणून?
तर मी ह्या पालखीला 6 वर्ष झाली चालतोय आणि दर वर्षाचा एक चांगला अनुभव असतो आणि छान वाटतो.
किती आहे?
तर आमचा खारचा ग्रुप आहे, आम्ही एक 50 जणांचा ग्रुप आहे आमचा आणि सगळ्यात बऱ्यापैकी जुने मेंबर पण आमच्या ग्रुपमध्ये आहेत. रवी वालावलकर म्हणून वगैरे आहेत, खूप आहेत चांगले चांगले जुने मेंबर आहेत.
चालेल, तुमचा साई पालखी प्रवास हा सुखाचा हो. निशाणी निघाली आहे पालखीची, साई पालखीची. आणि या निशाणीचा क्राऊड पाहू शकता, गर्दी किती आहे. जय. आता ही निशाणी पुढे गेले, निशाणीच्या मागून पालखी निघणार आणि निशाणीच्या पुढे कोणीही जात नाही. साईनाथ माहोल मित्रांनो, अगदी साईमय वातावरण झालेलं आहे. आताच निशाणी पण बघितली बाबांच्या पालखीची, पुढे गेलेली आहे. आणि आता सर्व साई सेवक निघतील, थोडंसं साई रथ निघेल आणि बाबांची पालखी निघणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा पालखी सोहळा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री परमानंद सद्गुरु
साईनाथ महाराज. मित्रांनो, आता निशाणी गेली, निशाणीनंतर ही अब्दगिरी गेली. आता थोड्याच वेळात निघेल बाबांची पालखी. गर्दी पाहू शकता, माहोल झाला आहे तिकडे मस्त की नाचतायत सर्व साईसेवक आणि सर्व हे पदयात्री ग्रुप करून आहे ते इकडे. थोड्याच वेळात पालखी निघेल आणि माहोल तयार होणार आहे.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी सोहळा साई सेवक मंडळ शिर्डीच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे.
मित्रांनो, गर्दी पाहू शकता. आपण साईरथ पाहतोय, साईसेवक मंडळाची मस्त सजवलेला रथ साईरथ. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. महाराज की जय. साई. मित्रांनो, तनिष्काने देखील एवढा मोठा भव्य पालखी सोहळा बघितला, मजा आली ना? एवढी गर्दी आहे ना. तर मित्रांनो, आता ही पालखी फिरून इकडे येईल. समोर बघतोय आपण, साईबाबांची प्रतिमा आहे समोर मोठी. आणि आता ही पालखी इथून टर्न मारून आता पुढे पलीकडे येईल. आता खूप सारी गर्दी पाहायला मिळाली.
तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठा भव्य पालखी सोहळा पाहिला, तर इथं थांबूया. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवला. तर आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा. व्हिडिओ आवडला तर नक्की हा लाईक करा, कमेंट करा, साईराम लिहायला विसरू नका. आता व्हिडिओचा आपण पार्ट 2, भाग 2 बघणार आहोत. त्यामध्ये पालखी ज्या निघते, त्या पालखी निघाल्यानंतर जागोजागी ह्या रांगोळ्या काढल्या जातात. तर संपूर्ण ते आपण भाग 2 मध्ये दाखवणार आहोत आणि ते चुनाभट्टीपर्यंत आपण जाणार आहोत. तर आता माझ्याबरोबर तनिष्का, आपण निघा. तनिष्काने आपण देखील पालखी बघितली. किती गर्दी आहे, एवढी मोठी गर्दी त्यांनी पाहिली, पहिल्यांदा तिला घेऊन आलो. तर चला मित्रांनो, भेटूया पार्ट 2 मध्ये, नक्की बघा. चला, ओम साईराम.
ओम साई.